बाबा आहे का? चला जाऊ द्या पुढे.
बारा तारखे बारा तारखेला दहशतवादी हल्ला जो आपला भारतीय लष्करावर झाला, भारतीय संस्कृतीने आज जगाला दाखवून दिलेलं आहे. आपल्या धर्मात म्हणजे हिंदू धर्मात असेल किंवा भारतीय ह्याच्यात बारावा दिवस घातला जातो आणि तेराव्या दिवशी त्याचं काय केलं जातं ते आज मोदी मोदी साहेबांनी आणि आपल्या भारतीय लष्करांनी आज त्यांचा तेरावा घालून दिलेला आहे. त्याबद्दल आम्ही भारतीय सर्व नागरिकांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो.
प्रथमतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मी जाहीर मनापासून अभिनंदन करत आहे. त्याचबरोबर आपल्या भारतीय वायुसेना दलाचं मनापासून मी त्यांचं अक्षरशः मनपूर्वक अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. ठोसास ठोसा असा उत्तर या मोदी पंतप्रधानांनी दिलेला आहे. आज आपले चाळीस मारले तर त्यांचे आपण चारशे आज लोक मारलेले आहेत. असाच पाकिस्तानला ठोसास ठोसा उत्तर मागे दिलं असतं तर आज आपल्याला हे दिवस पाहता आले नसते. म्हणून आज मोदी सर मोदी साहेबांनी आज वायुसेनेला पूर्णपणे मुभा दिली होती की जो काही निर्णय तुम्ही घ्याल ते आम्हाला मान्य आहे. म्हणून मिलिटरीला पूर्णपणे मुभा देणारा एकमेव पंतप्रधान म्हणजे नरेंद्र मोदी यांनी आज अशी मुभा दिल्यामुळं वायुसेनेनं डायरेक्ट जैश ए मोहम्मद संघटनेचं जे मेन हेडक्वार्टर आहे ते पूर्णपणे उद्ध्वस्त केलं. तिथं चारशे लोकांचा खात्मा केला आणि युद्धाला ठोसास ठोसा उत्तर देऊन त्यांनी आज आपला भारत हम भी कुछ कम नाही हे ताकद दाखवली. त्याबद्दल वायुसेना आणि मोदी यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी.